कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
विश्वशांती दत्त पदयात्रा श्री संत बाळगीर महाराज स्वच्छता अभियान अंतर्गत राष्ट्रीय एकात्मता आणि विश्वशांतीसाठी शिवनेरी ते रायगड किल्ल्यापर्यंत दत्तनाम पदयात्रा स्वच्छता अभियान अंतर्गत वढू श्री क्षेत्र तुळापूर आणि श्री क्षेत्र आळंदी येथे इंद्रायणी नदी घाटासह आळंदी शहरात स्वच्छता अभियान हरिणाम गजरात राबवण्यात आले. या अभियानात 700च्या वर वारकरी भाविकांसह महिला मोठ्या संख्येनं सहभागी होत्या. अलंकापुरीतील रस्ते आणि इंद्रायणी नदीचे दुतर्फा नदीघाट स्वच्छता करत घाट चकाचक करण्यात आला. या उपक्रमाचं परिसरातून स्वागत करत समाधान व्यक्त करण्यात आलं. या अभियानात प्रभावी स्वच्छता उपक्रम राबवण्यास द.भ.प. विश्ववंदनीय साईनाथ महाराज वसमतकर गावागावात जाऊन दत्त संप्रदायाचे माध्यमातून नामसंकीर्तन, राष्ट्रजागृती, राष्ट्रभक्ती, राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रकल्याण यासाठी संत बाळगीर महाराज स्वच्छता अभियान राबवत आहे. यातून शिक्षणाचं महत्त्व, व्यसनमुक्ती, रुग्णसेवा, वृक्षारोपण, अन्नछत्र, सामाजिक राष्ट्रीय संस्कृती, एकात्मता आदींच्या माध्यमातून विश्वशांतीचा संदेश देत पदयात्रा मार्गावर जनजागृती करण्यात आली. संत गाडगे बाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रेरणेतून स्वच्छता अभियान राबवत असल्याचं साईनाथ महाराज यांनी सांगितलं. यावेळी गोविंद ठाकूर तौर, अर्जुन मेदनकर, विश्वेश्वर घनकोट आदी उपस्थित होते. आळंदी येथील नदी घाटावर दुतर्फा स्वच्छता अभियान राबवत स्वच्छता करण्यात आली. आळंदीतून स्वच्छता दिंडीतून जनजागृती करण्यात आली. माऊली मंदिरात श्रींचे दर्शन, वारकरी संप्रदायातील प्रथा परंपरांचं पालन करत मंदिर प्रदक्षिणा आणि आळंदी शहरातील रस्ते तसेच मंदिर परिसरात स्वच्छता करण्यात आली. या अभियानामुळे इंद्रायणी नदी घाटावर प्रभावी स्वच्छता झाली. यात 700 वर भाविक वारकरी सहभागी झाले होते. आळंदीतील नमामी इंद्रायणी प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर यांनी श्री साईनाथ महाराज यांचं कार्याचं कौतुक करून अभियानाची माहिती जाणून घेत संवाद साधला. यावेळी आळंदीतील सेवाभावी संस्था, व्यक्ती यांना घेऊन माहूर येथे येण्याचं निमंत्रण नमामी इंद्रायणी प्रतिष्ठानला देण्यात आलं. राष्ट्रीय एकात्मता विश्वशांतीसाठी शिवनेरी ते रायगड किल्ल्यापर्यंत दत्तनाम पदयात्रा अंतर्गत मार्गावर स्वच्छता अभियान, जनजागृती अभियान राबवले जात आहे. यात शिवनेरी येथून कीर्तनानं या उपक्रमास सुरुवात झाली. बर्मन मार्गावरील जुन्नर आणि नारायणगाव शहरात देखील स्वच्छता अभियान राबवण्यात आले. मांजरवाडी, वडू, आळंदी तसेच देहू येथेही स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यात आनंद दत्तधाम आश्रमातील साधक, सेवक, वारकरी सहभागी झाले होते. मान सणसवाडी, पाचड, रायगड येथे स्वच्छता अभियानानं सांगता होणार असल्याचं साईनाथ महाराज यांनी सांगितले. आळंदीत श्री संत बाळगीर महाराज स्वच्छता अभियान राबवल्याबद्दल आळंदी स्वच्छता अभियानाचे मुख्य समन्वयक अर्जुन मेदनकर यांनी आभार मानले आहेत. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.